आता अमरावतीमधून एक ब्रेकिंग न्यूज. अमरावतीमध्ये शिवसेना जिल्हाध्यक्षांवर गोळीबार करण्यात आलाय. gopal arbat यांच्यावर गोळीबार झाल्याची माहिती आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर घटारे यांच्याकडून. अमर, काय नेमकं घडलंय?
gopal arbat हे रात्री अकरा वाजता सुमारास अमरावतीवरून दर्यापूरकडे त्यांच्या मूळ गावी जात असताना त्याच्या मधातच त्यांच्या गा-, इनोव्हा गाडीवर जो आहे ते गोळीबार झाल्याची माहिती मिळाली आणि एकंदरीत बघितलं रात्री त्यांच्या गाडीवर गोळीबार झाला.
हम्म
त्यानंतर मात्र त्यांनी वलगाव पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार दाखल केली आहे आणि आता दोन्ही शहराचे डीसीपी, सीपी या संपूर्ण घटनेचा तपास करत आहे.
हम्म हम्म
मात्र यामध्ये माझ्या गाडीवर जो आहे तो शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अरुण पडोळे यांनी यांच्या सांगण्यावरून अज्ञात लोकांनी माझ्या गाडीवर हल्ला केला अशी तक्रार त्यांनी पोलिसात दिली आहे.
हम्म नक्कीच
त्यामुळे दोन्ही शिंदे गटाच्या प्रमुखांमध्ये आता जो वाद आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर आता दोन्ही डीसीपी या संपूर्ण प्रकरणी चौकशी करत आणि त्यानंतर यामध्ये काय निष्पन्न होईल याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
नक्कीच अमर, या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.